आण्णाभाऊ साठेंची जयंती आपण साजरी करत असतानाचा आपण इतिहास इतिहासाकडे वळलं पाहिजे आणि इतिहासाकडे वळून आपण बघितलं पाहिजे आपण काय काय आजपर्यंत आपण कुठपर्यंत आलो, आपला पल्ला कुठपर्यंत गाठता आला, या सर्व गोष्टीकडे आपण ध्यान द्यायला पाहिजे. आण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी करत असताना आज एक मातंग समाजाला उमेदीकडे नेणारा हा आपला नेता, हा एवढं काही सहन केलं आणि करत असताना अण्णाभाऊंचे कुठलीच गोष्ट आपण जर त्यांचा इतिहास वाचला त्यांच्या, मला वाटतं अण्णाभाऊ शिक्षण पण दुसरीपर्यंत अण्णाभाऊंचं शिक्षण दोन दुसरीपर्यंत झालं असेल, पण त्यांची जे पोवाडे, त्यांची शायरी हे महाराष्ट्राच्या आपल्या भारताच्या स्वातंत्र्याच्या महाराष्ट्राच्या महाराष्ट्राला पुढे नेण्याकरता करण्यात आलं होतं. महाराष्ट्र राज्य व्हायला पाहिजे म्हणून अण्णाभाऊंचं पुढील कार्य होतं आणि त्या ठिकाणी ते स्वतः गायकी करून आपल्या महाराष्ट्रासाठी महाराष्ट्र स्वतंत्र म्हणजे महाराष्ट्र व्हायला पाहिजे त्याच्यासाठी अण्णाभाऊंचं फार मोठं योगदान आहे. मी या ठिकाणी आता गुरुंनी सांगितलं कोणी काय बजेटमध्ये तरतूद केली, कोणी काय केली, ते मला आम्ही पण नगरपालिकेमध्ये दहा वर्ष काढले, मला पण या सर्व गोष्टीचे ज्ञान आहे की कोण कोणासाठी काय करतो आणि कोण कोणासाठी काय करतो. पण आपला समाज हा विकला जातो हेच मोठी खंत आहे. खरं पाहिलं तर आपल्या समाजाने याच्याकडे पाहिलं पाहिजे आपल्याला कोण काय देतो आणि आपल्याला कोण काय देणार आहे. मला आठवतं की अण्णाभाऊ सर अण्णाभाऊ साठे ही आता साठे नगर आहे, हे साठे नगर समोरचं आंबेडकर नगर हा जर विजय चौगुले नसता तर हे नगर दोन्ही अस्तित्वात कोण आले नसते. ज्यावेळेस यावेळेस तुटले, यावेळेस ज्यावेळेस या ठिकाणी कंपाऊंड टाकलं त्यावेळेस आता दत्ताचे वडील इथं बसलेले आहेत. आता यांना माहित आहे की त्यावेळेस जर विजय चौगुले नसता, विजय चौगुलेने जर या सर्व लोकांच्या सहकार्याने जर या ठिकाणी जर आंदोलन छेडलं नसतं तर एम I D सीने ते सर्वच काढायला घेतलेलं होतं. पण आज याच्या पलीकडे जाऊन आज साठेनगरचं नाव फार पुढे पुढे जात गेलेलं आहे. आज या साठेनगरला मला वाटतं भविष्य काळामध्ये या ठिकाणी दिघा रेल्वे स्टेशन आहे, दिघा गावाचं रेल्वे रेल्वे स्टेशन आहे आणि रेल्वे स्टेशनच्या समोरचंही आपलं नगर आहे. उद्या भविष्य काळामध्ये सुद्धा कोणीतरी मतलबासाठी आपलं नगर दुसरीकडे कुठं वसवून ही जागा कुठेतरी वेगळ्या पद्धतीने न्याय व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी सुद्धा आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. जर काय पुढचं भविष्य काळाचं जर डेव्हलपमेंट होईल तर या ठिकाणी साठेनगर ह्याच नावाने आणि साठेनगरांच्या ह्याच नागरिकांनी इथंच जागा याच ठिकाणी जे काय डेव्हलप व्हायचं ते इकडे व्हायला पाहिजे. कारण काही काही लोकांचा जन्म पण इथं झालाय, मृत्यू पण इथं झालाय. आता त्यांच्या फॅमिलीच्या सर्व आठवणी इथं गुंतलेल्या आहेत. नाहीतर दुसऱ्या दुसऱ्या लोकांसारखं मी आता इथं कुठेतरी ऐकलं की या ठिकाणी हजारो लोकांचे फॉर्म भरून घेतले गेले की तुम्हाला आम्ही हॉस्पिटलमध्ये कामाला लावतो म्हणून. हॉस्पिटल शंभर बेडचं, ते शंभर बेडच्या हॉस्पिटलसाठी प्रयत्न कोणी केला असेल तर बांगर साहेब असताना मी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी प्रयत्न केले आणि त्याच्यानंतर त्याच्या माध्यमातून त्याचा नारळ फुटला आणि त्याचे हॉस्पिटल उभं राहिले. पण आज लोकांना गाजर दाखवण्याचे प्रयत्न भरपूर झाले. मला हे करतो ते करतो, हजारो लोकांचे फॉर्म भरले जातील. अरे शंभर बेडचं हॉस्पिटल तिथे काय लागून लागून तिथे पाच पन्नास लोक त्या हाऊसकीपिंग मध्ये लागले तर लागतील, नाही तर बाकीचे तर सर्व इंटरव्ह्यूवरच लागतील. त्या त्याच्यामध्ये नर्स असतील, डॉक्टर असतील, टेक्निशियन असतील, त्याच्यामध्ये नाही, फक्त पाच पंचवीस लोकांसाठी. ते पण सर्व इथले ज्यावेळेस नगरसेवक निवडून येतील त्यांच्या माझ्या नव्या मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी सर्वजण त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टचे लोक देण्यात येतील. कोणाच्या बापाची जागिरी नाही का आमचे तिथं बसतील म्हणून. हे जमाना सोडून द्या, तुम्ही निवंत सोडून द्या आणि आहारी कोणी जाऊ नका. आता कोण काही बोलतील काही करतील. मला समजायला पाच हजार फॉर्म भरून घेतले का, सुभाष बोलत होता, हांडू बोलत काय आणि कसल्या पद्धतीने चाललंय. आणि लोक पण एवढे हे आहेत, काय काय बोलतात दुनियाचं काय ते आपण आता वाईट शब्द माझ्या तोंडात मधून बोलू नये, तशा पद्धतीने सर्व परिस्थिती चालू आहे. परत एकदा आज अण्णाभाऊची एकशे पाचावी जयंती आहे. अण्णाभाऊंचं जे काही शिकवण आहे समाजाला एकत्रित करण्याचं, आज या शाहिरी सर्व आपल्या मातंग समाजाच्या ज्या ताई आहेत, आज ती त्या त्या भाष त्या गाणे गातात. हे गाणं तर त्यांच्या स्वतःसाठी ते गात नाहीत, अण्णाभाऊचे अण्णाभाऊंच्या नावाने ते गाणं बोल. मला वाटतं त्याच्यामध्ये काय लोकांना खोटं बोलून लोकांना काय आमिष दाखवून काय मोठेपण मिळतं मला माहित नाही. आणि आपल्या ह्याच पद्धतीने आपल्या मजबुरीचे फायदा दुसरे लोक उठून घेतात आणि मग स्वतःची पोळी भाजून घेतात. मला आठवते की या ठिकाणी या नव्या मुंबईमध्ये मातंग समाजाला नगरसेवक बनवणारा पहिला विजय चौगुले असेल, कोणी हक्काने सांगा, निवडून आणून उभा करून करणारा या ठिकाणी विजय चौगुले असेल. कारण मला तेवढी आत्मीयता आहे. मी पण वडार समाजामध्ये येतो, समाजा समाजाबद्दल मला माहिती आहे. माझ्या समाजा पण समाजाचा पण झेंडा पिवळाच आहे. मी पण महाराष्ट्राचं नेतृत्व करतो. मला माहिती आहे की याच्यामध्ये फार मोठी ताकद आहे. ही आपली बहुजनांची ताकद या आपल्या या पिवळामध्ये सामावली गेलेली आहे. म्हणून मी तुम्हाला सर्वांना सांगतो, आता या ठिकाणी आता गुरुंनी सांगितलं की पाच लाखाची तरी तरतूद करायला पाहिजे. कशाला पाहिजे पाच लाख? तुम्ही सर्वजण एकत्र राहा. तुमचा तुमचा जातीचा, तुमचा हक्काचा कोणी असो, एकत्र बसा सर्वजण, तुमचा जातीचा तुमचा हक्काचा मनुष्य निवडून द्या. पाच लाख नाही, दहा लाख रुपये आपण इथं दहा लाखापेक्षा जास्त पण आपण तरतूद करून घेऊ शकतो. पण ही गोष्ट काही नथिंग आहे, दोन पाच लाख रुपये नथिंग आहे, पण ही तरतूद करणं पण तेवढं फार महत्वाचं आहे. आज बाबासाहेब आंबेडकरांसारखं भवन उभं आहे, त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या भवनचा सुद्धा विजय चौगुलेंनी स्टँडिंग कमिटी चेअरमन असताना हेड तयार केला आणि त्याची सुरुवात सुद्धा विजय चौगुलेने केली. म्हणून <clears throat> मी तुम्हाला सर्वांना सांगतो, आपण फक्त अण्णाभाऊ साठेची जयंती साजरी करतो, जयंती साजरी झाली, उद्या निवडणूक आलं की हा त्या ठिकाणी पाचशे रुपयाचा वारे वाटेकरी असतो, कोण हजाराचा वाटेकरी असतो, कोण दीड हजाराचा वाटेकरी असतो. अरे हे हजार पाचशे रुपये एका दिवसाला तुम्हाला पुरतील, एका दिवसापुरती पुरतील. पण अण्णाभाऊंनी जे दिलेलं त्याग, त्या माणसाने केलेला त्याग, हे त्याग जर तुम्हाला पुढे न्यायचं असेल तर त्याला थुका थुका, फक्त एवढंच ध्यानात ठेवा की बाबा अण्णाभाऊ साठेचे साठेचे आपण अण्णाभाऊ आपण ज्या ज्याच्यासाठी मागायचं याच्यात आपण सर्वजण आता मी गा गाण्यामध्ये ऐकत असताना रिअलिटी होती, त्या गायकांचं गायिका बोलत होत्या, त्या फार समाजाच्या आपल्या आतून व्यथा व्यथा बोलत होत्या, आतल्या व्यथा त्या मांडत होत्या. म्हणून तुम्हाला मी सांगतो, सर्वजण एकत्र बसा. इथं तुमची एवढीशी ताकद नाही, तुमची एवढी मोठी ताकद आहे. तुम्ही फक्त पैशाने विकले जाता, त्याच्यामुळे तुमची ताकद विखुरली जाते. सर्वजण एकत्र बसा, सर्वजण एकत्र बसून एक ताकद तयार करा आणि ठरवा अण्णाभाऊ साठेचा आणि मातंग बाबा ऋषीचे शपथ घ्या आणि ठरवा की या भागामध्ये जो कोणी असेल, आणि हे रिझर्वेशन पडणारच आहे, तर त्यावेळेस जो कोणी असेल आपला मातंग समाजाचा मनुष्य असेल त्याच्यासाठी तुम्ही सर्वांनी प्रयत्न करा. तो अण्णाभाऊ साठेच्या सभागृहासाठी झटला, वेगवेगळ्या याच्यासाठी झटला. अरे नेत्यांनी रस्त्यावर उतरण्याची ताकद नेत्याकडे आहे, नेता बोलतो, गुरुसारखा प्रामाणिक कार्यकर्ता, मातंग समाजाचा कार्यकर्ता ज्यावेळेस तो बोलतो तर त्याच्या मागे सुद्धा आपण ताकदीने उभा राहायला पाहिजे.